बातमी क्रिकेटची. आयसीसी चॅम्पियन करंडक क्रिकेट स्पर्धेत भारतानं ऑस्ट्रेलियावर ४ गडी राखून दणदणीत विजय मिळवत अंतिम फेरीत धडक मारली आहे. विराट कोहलीच्या ८४ धावा, विराट आणि श्रेयस अय्यरची ९१ धावांची भागीदारी तर आक्रमक खेळीनं हार्दिक पंड्या आणि के.एल राहुलनं दिलेल्या योगदानाच्या जोरावर विजय मिळवून सलग तिसऱ्यांदा या स्पर्धेची अंतिम फेरी गाठली. दुबई इथं झालेल्या या उपांत्य फेरीच्या सामन्यात प्रथम फलंदाजी करत ऑस्ट्रेलियानं २६४ धावा केल्या. हे लक्ष्य गाठताना सलामीवीर रोहित शर्मा आणि शुभमन गिल स्वस्तात माघारी परतले. त्यानंतर कोहली आणि श्रेयसनं संयमी खेळी करत डाव सावरून संघाला मजबूत स्थितीत आणलं. तिसऱ्या गड्यासाठी या दोघांनी ९१ धावांची भागीदारी केली. विराटनं उत्कृष्ट फलंदाजी करत सर्वाधिक धावा एकेरी धाव घेत काढल्या. त्यानं ८४ धावा केल्या तर अय्यरनं ४५ धावा केल्या. या दोघांनंतर के.एल राहुल आणि ७व्या स्थानावरील हार्दिक पंड्याच्या दमदार फटकेबाजीनं भारताला विजय सोपा केला. राहुलनं षटकार लगावत भारताच्या विजयावर शिक्कामोर्तब केलं. यात पांड्याच्या २४ चेंडूतील २८ धावा महत्त्वपूर्ण ठरल्या. सर्वाधिक धावा करणारा विराट कोहली सामनावीर ठरला. त्याबरोबरच विराटनं आयसीसी एकदिवसीय सामन्यामध्ये ५०हून अधिक धावा करण्याची कामगिरी २४ वेळा केली आहे. अशी कामगिरी याआधी सचिन तेंडुलकरनं २३ वेळा केली होती. त्यामुळे कालच्या खेळीमुळे आता विराट कोहलीनं सचिनला मागे टाकलं आहे. ऑस्ट्रेलियाचा कर्णधार स्टीव्ह स्मिथच्या ७३ आणि ॲलेक्स कॅरीच्या ६१ धावांच्या जोरावर ऑस्ट्रेलियानं ३ चेंडू राखत सर्व गडी गमावत २६४ धावा केल्या होत्या. आज उपांत्य फेरीतला दुसरा सामना न्यूझीलंड विरुद्ध दक्षिण आफ्रिका यांच्यात लाहोर इथं होणार आहे. आजच्या सामन्यात विजयी ठरणाऱ्या संघाबरोबर भारताची ९ मार्चला अंतिम लढत होणार आहे.